आज आपण सोयाबीनमध्ये दही टाकून आजची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एका टोपात 1.5 कप पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 कप सोयाबीन टाकलेले आहेत. एक 5 मिनिटं सोयाबीन छान भिजून द्यायचे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये एक अर्धा तास सोयाबीन भिजवून घेतले तरी चालतील. इथे मी हे सर्व सोयाबीन एका चाळणीत काढून घेणार आहे. सोयाबीन थंड झाल्यानंतर आपण त्यातले पाणी नितळून घ्यायचे, हाताने काढून घ्यायचे आणि हे सर्व सोयाबीन आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी हाताने यातले पाणी काढून घेत आहे. याचप्रमाणे सर्व सोयाबीनमधले पाणी काढून घ्यायचे आणि सर्व सोयाबीन एका दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचे. आता इथे मी घट्ट दही 3 चमचे टाकलेले आहे. दही शक्यतो घट्टच घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. 1 चमचा लाल तिखट टाकायचं. इथे तुम्ही काश्मीरी मिरची देखील वापरू शकता. इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि 2 चमचे मैदा घ्यायचा आणि त्यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला तर माहितीच आहे की सोयाबीन हे अतिशय पौष्टिक असे कडधान्य आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, प्रथिने आणि फायबर असतात. हे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. आज आपण सोया चिली बनवणार आहोत. सोयाबीनमुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते आणि भूक कमी लागते. त्यामुळे आपले वजन देखील नियंत्रणात राहण्यास मदत होते. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढईत तेल गरम केलेलं आहे. आता आपण 2 बॅचमध्ये हे सोयाबीन छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता मीडियम फ्लेमवर हे सोयाबीन कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले सोयाबीन छान असे तळलेले आहेत. अगदी कुरकुरीत असे चवीला भन्नाट असे सोयाबीन लागतात. तुम्ही असेच देखील हे खाऊ शकता. आता या उरलेल्या तेलामध्ये तेल मी काढून घेतलंय आणि थोडंसंच तेल कढईत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकले. 2 हिरव्या मिरच्या उभे काप करून टाकलेल्या आहेत. त्यामध्ये आता आपण काही भाज्या टाकणार आहोत. इथे चौकोनी उभा मोठ्या आकारात चिरलेला कांदा, सिमला मिरची आणि कोबी घेतलेला आहे. आता एक एक करून ह्या सर्व भाज्या यामध्ये टाकायच्या आणि हाय फ्लेमवर चांगल्या परतून घ्यायच्या. इथे गॅसची फ्लेम कमी करायची नाही, कारण फ्लेम कमी केली तर आपल्या भाज्या मऊ पडू शकतात आणि त्यामुळे आपली सोया चिल्ली खाण्यासाठी इतकी टेस्टी लागत नाही. भाज्यांमध्ये क्रंचीनेसपणा राहिला पाहिजे. इथे मी चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे.
आता पुन्हा एकदा भाज्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या आणि हाय फ्लेमवरच परतून घ्यायच्या. आता मी इथे 1 मिनिटभर झाकण ठेवून घेणार आहे. आता तो त्यामध्ये आपण काही सॉसेस टाकणार आहोत. त्यामध्ये मी 2 चमचे इथे टोमॅटो सॉस टाकलेला आहे, 2 चमचे सोया सॉस टाकणार आहे आणि 2 चमचे रेड चिली सॉस मी टाकलेला आहे. आता हे सर्व सॉसेस आणि भाज्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या. आता आपण त्यामध्ये एक कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकणार आहोत. त्यासाठी मी अर्धे वाट्या पाणीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून त्याची छान अशी स्लरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये सोयाबीन टाकणार आहोत. छान एकजीव करून घ्यायचे आणि आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी केली आहे ती स्लरी त्यामध्ये टाकून घ्यायची. पुन्हा 1-2 मिनटं छान असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपली सोया चिल्ली खाण्यासाठी लगेचच तयार होते. इथे तुम्ही पाहू शकता आपले हे सर्व चिन्ह छान असे एकजीव झालेले आहे. रंग टेक्स्चर अगदी भन्नाट आलेला आहे. अगदी विकतच्यापेक्षाही भारी आपली सोया चिल्ली इथे तयार झालेली आहे. वरून थोडीशी मी काळी मिरी पूड इथे टाकलेली आहे. इथे मी वरून मीठ टाकलेलं नाही, कारण आपण भाज्यांमध्ये आणि सोयाबीनमध्ये देखील मीठ टाकलेले होते. इथे आपली छान अशी सोया चिल्ली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.